आई, आपण रोज शाळेत का जातो ग?
कारण शिक्षण आपल्याला माणूस म्हणून उभं करतं, बाळा.
पण आई, पहिली शाळा कोणी सुरू केली?
खूप मोठा संघर्ष करून दोन समाजसुधारकांनी मुलींसाठी शिक्षणाची दारं उघडली.
तेव्हा मुली शाळेत जात नव्हत्या का आई?
नाही बाळा, त्या काळात मुलींचं शिक्षण सोपं नव्हतं, पण एका
पण एका धैर्यवान शिक्षिकेने सर्व अडचणींवर मात करून शिक्षणाचा प्रवास सुरू ठेवला.
मग मी आज शाळेत जातीये ते त्यांच्यामुळेच ना?
हो बाळा, आजचं तुझं शिक्षण त्यांच्या संघर्षाचं फळ आहे.
मम्मी खूप शिकणार आई.
हेच तर त्यांचं स्वप्न होतं बाळा.
ज्या काळात मुलींना शिक्षण नाकारलं जात होतं, तेव्हा सावित्रीबाईंनी ज्ञानाचा दिवा पेटवला. ही फक्त शाळा नव्हती.
1 जानेवारी 1848 हा दिवस भारतीय शिक्षण प्रणालीच्या इतिहासातील सुवर्ण दिवस आहे. आजच्या दिवशी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुणे येथील भिडेवाड्यात महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली.
अपमान सहन करूनही मी शिक्षणाचा मार्ग सोडला नाही. सावित्रीबाई फुले म्हणजे धैर्य, ज्ञान आणि क्रांती.
ज्ञान ही शक्ती आहे आणि दृढ निश्चयाने तुम्ही काहीही साध्य करू शकता. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चला.
शिक्षण हा माझा अधिकार आहे आणि मी तो मिळवणारच.
असेच दमदार व्हिडिओंसाठी JaiBhimVoice channel subscribe करा, लाईक, शेअर, कमेंट करा. तर जय भीम, जय भीम.